हाय मैत्रिणीनो, आज मी मार्केटमध्ये गेल्यानंतर मला ही राजगिऱ्याची भाजी दिसली. छान आहे म्हणलं हिरवी आणि छान रानभाज्या छान राहतात, मग म्हणून म्हटलं मग आपण घेऊया भाजी, कारण असेही मला रानभाज्या खूप आवडतात. आणि मग मी म्हणलं राजगिरा तांदूळसा खूप छान लागते भाजी आणि मला बघितलं की मी आणतेच. तर मग आणली, निवडली आणि स्वच्छ पाण्याने आता धुवून घ्यायची आणि 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ, कारण किडा मुंगी असते ते रानातल्या भाज्या धुवून घ्यायची. कढईमध्ये तेल वगैरे काय नाही टाकायचं, तसंच भाजून घ्यायची आणि भाजून घेऊनच ह्या करायची असतात ह्या भाज्या. तर मग आपण भाजून घेऊया. भाजून घेतल्यानंतर परत मग ह्या भाजीला मी धुते. तुम्ही धुता नाही मला काय माहिती नाही, पण मी तर धुते, कारण ह्या तुरट भाज्या असतात, रानभाज्या ज्या असतात त्या तुरट लागतात. त्याच्यामुळं मग हे थोडंसं धुवून भाजून धुवून पाणी त्याचं काढून टाकायचं असते पाण्यामध्ये. आता ते धुवत नसते तर धुतलेलं पाणी भाजीचं टाकत नसते हे म्हणतात, हे मान्य आहे, पण मला ते धुतल्याशिवाय करावं वाटत नाही, कारण हे अशा पद्धतीनंच पहिल्यापासूनच पारंपरिकच रेसिपी आहे, हे धुवूनच करतात, कारण भाजून धुवूनच घेतात त्या भाज्या. आणि म्हणून मग म्हटलं आपणही तसंच, मी पण ते तसंच, माझी आई आजी ते अशा करत होती भाज्या, त्यामुळं मग मी पण तसंच बघून करते. आता त्याला धुवून घ्यायचं, पिळून घ्यायची. हे बघा किती गुलाबी पाणी निघतं त्याचं ते. तर ही भाजी किती सुंदर स्वच्छ दिसते. मग आता त्याला पण थोडंसं माझ्याकडं शेंगाचं कूट बारीक आहे, त्याच्यामुळं मग मला मोठं कूट पाहिजे होतं. थोडं शेंगाचं बी भाजून घेते आणि मग शेंगाचं बी भाजलं की परत आपण त्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. भाजले झाले माझं शेंगाचं. तेल ओतायचं आहे, जिरे मोहरी टाकायची, लसूण टाकायचा. तर मग आता लसूण खरं तर कच्चाच ठेवायचा असतो थोडा थोडा, तर मग माझा पुढं गेला थोडा, तळळी गेला आहे. तर मग आता मस्तपैकी आपण फोडणी दिलेली आहे. आता भाजीमध्ये आपण खालीवरी करून घेऊया आणि मग थोडंसं हळद टाकायची. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची आणि एक चमचा हिरवं तिखट टाकायचं. बिन तिखटाचीच भाजी खरं तर तिखट न घालता भाजी छान लागते ही लसूण घालूनच, पण म्हणलं आपण थोडंसं तिखट घालून करूया. शेंगाचं कूट टाकलेलं आहे आता, मस्त मोठं मोठं कूट वाटलेलं आहे शेंगाचं आणि मोठंच कूट छान लागतं अशा भाज्याला. चवीपुरतं मीठ टाकते. चवीपुरतं मीठ झालं की आपलं थोडंसं हलवून घेऊन वाफवून घ्यायचं आहे, ताट झाकून घ्यायचं आहे आता आपण याच्यावर.
झालं मग आपली भाजी तयार झालेली आहे. तर बघा किती सुंदर वाफवून घेतलेली आहे भाजी आणि मस्त पण दिसायला पण मस्त दिसते आणि खायला पण सुंदर लागते. अशा रानभाज्या खूप छान लागतात. ज्वारीच्या भाकरीबरोबर खावा, बाजरीच्या खावा, चपातीबरोबर पण छान लागते भाजी. तर बघा तुम्ही कशा पद्धतीने करताय ते मला सांगा. मी ह्या पद्धतीने करते. शेअर करा, सबस्क्रायबर करा. आणि.